मी आपल्या मार्फत एकच फक्त छोटीशी बाब लक्षात आणून देतो. या सदनाचे सदस्य, अध्यक्ष महोदय ऐका ना, या सदनाचे सदस्य श्रीयुत सुनील राऊत यांच्या घरासमोर आज सकाळी दोन मोटरसायकलवरून कोणतरी तरुण आले. त्यांनी संपूर्णपणे आपले चेहरे झाकलेले होते आणि त्यांनी चेहरे झाकून त्यांच्या संपूर्ण घराची reiki केली. त्यावेळेला तिथं उभे असलेले जे मीडियाचे दोन लोक होते त्यांनी विचारलं तुम्ही कोण, तर त्यांनी इथं 5 त्या ठिकाणी मोबाईल लावलेले होते, इथं 5 मोबाईल लावलेले होते, 10 मोबाईल लावून एका विधानसभा सदस्याच्या घराची आणि पार्लमेंटमधले खासदार असलेले sanjay raut यांच्या घराची reiki केली. शासनानं या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी. कोणाच्याही जीवित येस.
शासनाने नोंद घ्यावी.
सकाळी एक 9, 9:15, 9:13 वाजता एक बाईक आमच्या घरासमोर आली. बाईकचा नंबर दिसत नाही आहे, पण ती बाईक UP बिहारची असावी. बाईकवर दोघेजण बसले होते. संपूर्ण हेल्मेट पॅक होतं, जॅकेट बिकेट घातलं होतं. गाडी आली, उभी राहिली आणि आपल्या चॅनलची काही लोकं आपल्या घरी होती, त्यांचं लक्ष तिथे गेलं. त्यांनी रेकॉर्डिंग करत होता एका मोबाईलवर आणि त्याच्या पोटावरती वरती 5 आणि खाली 5 असे 10 मोबाईल त्यांनी लावले होते. आणि ह्या 10 मोबाईलमध्ये त्यांनी पाहिल्याबरोबर त्यांनी मध्ये एक पुठ्ठा टाकला आणि गाडी ती निघून गेली. परंतु हे जात असताना त्यांनी सगळं घराचं reiki करून, रेकॉर्डिंग करून हे निघून गेले. त्यामुळे ही गोष्ट अत्यंत डेंजर आणि सिरियस आहे. पोलीस इथे आलेले आहेत, त्यांचं चालू आहे. परंतु माझ्या मते जी बाबा सिद्दीकीची गोष्ट झाली आहे ती इथे घडू नये म्हणून पोलिसांनी व्यवस्थित त्याची त्या पद्धतीने त्याची चौकशी करावी.
आपल्याला काय वाटतंय, कोणावर संशय असेल?
संशय कोणावरतीच नाही, परंतु गोष्ट अत्यंत सिरियस आणि डेंजर आहे. कारण आत्ता 1.5-2 महिन्यापूर्वी बाबा सिद्दीकीचं प्रकरण झालेलं आहे आणि त्याच्यामध्येच हे आता हे reiki चालू आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे ज्या प्रकारे sanjay raut बोलत आहेत, ज्या प्रकारे आम्ही दोघं एकत्र जातो आणि त्यामुळे अत्यंत डेंजर आणि सिरियस गोष्ट आमच्यासाठी ती आहे.
माझा पोलिसांवर विश्वास आहे. <clears throat> मी आत्ताच आलो आहे आणि पोलिसांनी सकाळपासून त्या संदर्भात तपास सुरू केलेला आहे आणि आमच्या मुंबईचे पोलीस सक्षम आहेत. पण नवीन सरकार जेव्हा आलं 2.5 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी, त्यानंतर सर्व राजकीय विरोधकांची सुरक्षा व्यवस्था काढून घेण्यात आली. सरकार जरी बदललं असलं तरी सगळ्यांची एकदाच सुरक्षा व्यवस्था काढणं हा अत्यंत निर्घृण प्रकार आहे <clears throat> किंवा राजकीय सुडाचा प्रकार आहे. आमच्या काळात म्हणजे उद्धव ठाकरे <clears throat> राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी अशा प्रकारचा निर्णय कधी घेतला नव्हता.
त्यात माझी सुरक्षा, माझ्याकडे 1991 सालापासून सामनाचा संपादक म्हणून, सामना हा कायम हिटलिस्टवरती राहिलेलं वृत्तपत्र आहे, सामनाचा संपादक म्हणून मला सुरक्षा व्यवस्था कायम राहिली. केंद्राकडून त्या संदर्भात काही सूचना होत्या. शिवसेनेचा नेता खासदार म्हणून सुद्धा सुरक्षा व्यवस्था असते, पण देवेंद्र फडणवीस <clears throat> म्हणण्यापेक्षा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, पण गृहमंत्री फडणवीस होते. आम्ही राजकारणामध्ये आपल्यावर टीका करतो, आमच्या भूमिका मांडतो, म्हणून तुम्ही आम्हाला शत्रू समजता आणि शत्रू समजता म्हणून तुम्ही या टोकापर्यंत येता की तुमच्या जीवितातसुद्धा धोका निर्माण झाला तरी आम्हाला त्याची पर्वा नाही. या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं राजकारण कधी झालं नाही. बाबा सिद्दीकी यांच्यासारख्या एका नेत्याची हत्या झाली.